चला आज आपण ना काय बनवूया, चवळी. बघा इथे मी चवळी घेतलेली आहे आणि इथे 2 बटाटे असे कट करून घेतलेले आहेत बघा. आता चवळी मी स्वच्छ धुवून घेतलेले, बटाटे पण छान कट करून घेतलेले, धुवून घेतलेले. आपण चला आता गरम पाण्यामध्ये आपण शिजवून घेऊया बघा चवळी आणि बटाटा. आणि बघा असं मी टोपामध्ये टाकून घेतलेलं आहे, नाही तर 2 ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे बघा आपल्या चवळी बटाट्यामध्ये. आणि गॅस मी चालू करणार आहे. आणि बघा असं मी आता इथं पाणी टाकून घेतलेलं आहे छान पद्धतीने असं शिजून घेऊया आपण. आणि बघा किती छान आपले शिजलेले आहे बटाटा आणि चवळी. बघा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया. आणि बघा यामध्ये थोडासा आणि यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत. आणि जिऱ्याच्या नंतर एक कांदा कट करून घेतलेला आहे तो पण टाकून घेतलेला आहे. आणि नंतर टाकूया टोमॅटो बघा. असं सर्व मी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया आपण. आणि बघा इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं म्हणजे आपला कांदा लवकर ब्राऊन होतो, त्यामुळे मी असं कांदा टाकून घेतला. आणि कांदा टाकून नंतर मी असं मिक्स करून घेणार आहे. बघा कांदा पण आपला लवकरच मऊ होऊन जातो. बघा किती पटकन कांदा ब्राऊन झाला. त्याला आपण एक लाल तिखट मसाला टाकूया, थोडीशी हळद आणि थोडासा कांदा मसाला टाकूया आपण आणि छान असं मिक्स करून घेऊ. बघा किती छान झाला आपला कांदा, लगेच ब्राऊन कलर पण आला आणि मऊ पण झालेला आहे. आणि यामध्येच आता मी चवळी शिजलेली ते पण टाकून घेतलेलं आहे. आणि बघा त्यामध्ये आपण ते चवळीने टाकून घेतले आणि छान आपण 5-10 मिनटं शिजवून देणार आहे. बघा आपली चवळीची भाजी. आणि इथेच मी असे थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. बघा आपली चवळीची भाजी कशी होईल ते आता बघा. हे बघा कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मी असं मिक्स करून घेणार आणि झाकण ठेवून घेणार आहे बघा आता.
आणि बघा, आपल्या चवळीच्या भाजीला कशी उकळी फुटलेली आहे. अजून 10 मिनटं ठेवूया आपण, म्हणजे छान होईल भाजी अजून. हे बघा. हे बघा, आपली चवळीची भाजी कशी झालेली आहे आता. बघा किती छान झालेली आहे. बघा, आपली उसळ पण झालेली आहे आता. बघा. कशी झाली ते पण नक्की सांगा आपली चवळी बटाटा.